वेळोवेळी झाडांची काळजी घेते तरीही ती झाडं का सुकत असतील? पाणी देते, उन्हात ठेवते, खत देते, तरी देखील पानं पिवळी पडतात, फुलंच येत नाही. असं का बरं माझं चुकत असेल झाडांच्या बाबतीत? असा प्रश्न तुमच्याही मनात येतो का मंडळी? तर चला तर मग आज आपला व्हिडिओ या रिगार्डिंगच होणार आहे. सो आपली ए टू झेड ही जी आपली अल्फाबेटिकल लेटर्सची जर्नी स्टार्ट झालेली आहे. सो तुम्ही अजून जॉईन झाले किंवा नाहीत किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर शेवटपर्यंत पहा. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजेश्री पाटील स्वागत करते तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, ई लेटर म्हणजेच फक्त अल्फाबेट नाही तर तो एक खजिना आहे इको फ्रेंडली उपायांचा, जिथे enzyme, Epsom, energy saving hacks मिळतील झाडं फुलवायला. सो आज आपण बघणार आहोत की E letter gardening hacks जे तुमच्या बागेला देणार आहेत एक नवी एनर्जी आणि नवीन झाडांना मिळणार आहे इको असा सपोर्ट. सो ई पासून सुरू होणारा हा जो काही हॅक्स आहे तो केवळ झाडांसाठी नाही तर आपल्या पृथ्वीसाठी सुद्धा एक छोटंसं असं योगदान आहे. चला तर मग सुरू करूया ई फॉर इको गार्डनिंगचे हॅक्स. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा प्रत्येक एक लाईक म्हणजे एक पाणीचा थेंब आणि तुमचा एक सबस्क्राईब म्हणजे तुमच्या बागेसाठीचा नवा किरण. चला तर मग या ग्रीन जर्नीमध्ये तुम्ही देखील सहभागी होऊया. सो मंडळी, आपले ई पासून आपले जे काही आजचे हॅक्स आहेत, सो सर्वात पहिला हॅक येत असतो ई फॉर evaporation tray, म्हणजेच झाडांचं नैसर्गिक ए सी. हो, झाडांनाही ए सी लागतं. उन्हाळ्यामध्ये तर मात्र या ए सीची जास्तच गरज असते. E for evaporation tray, humidity hack for heat wave days. उन्हाळा आला की झाडांच्या मुळा सुकायला लागतात. रोज पाणी दिलं तरी झाडंही वाळलेलीच दिसतात का? तर कारण असतं मुळांच्या भोवतीची ओलावा न टिकणे. यावर उपाय म्हणजेच ई फॉर evaporation tray, झाडांचं नैसर्गिक ए सी, जे आपल्या झाडांच्या आजूबाजूचं वातावरण थंड आणि दमट ठेवण्यास मदत करत असतं. यासाठी आपल्याला अगदी साध्या सोप्या गोष्टी हव्यात. एक साधी प्लेट घ्यायची आणि किंवा त्या जागी तुम्ही ट्रेही घेऊ शकता. त्यामध्ये छोटे मोठे खडे भरून पाणी ओतायचं. पाणी मात्र खड्यांच्या वर येणार नाही एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यावर झाडाची कुंडी ठेवायची, पण पाणी कुंडीला स्पर्श होणार नाही याची मात्र तेवढी खबरदारी घ्यायची आहे. सो या ठिकाणी तयार झाला झाडांचा नॅचरली असा ए सी. सो या ए सीचा फायदा काय तो आता अगदी झटक्यात जाणून घेऊया. मंडळी, झाडांची पाने कोरडी पडत नाहीत. हवेतील उष्णता झपाट्याने वाढली तरी देखील झाडांवर मात्र त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नसतो. उन्हाळ्यात झाडांचा हा ए सी काळजी घेतो. खास करून अरेका पाम असो, पीस लिली असो किंवा काही इंडोर प्लांट्स, ज्यांच्यासाठी हा नॅचरल ए सी खूप फायदेशीर काम करत असतो. So E for evaporation tray या हॅकचा वापर तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून पहा आणि त्याचा रिझल्ट काय येतो आहे ते देखील मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सेकंड थिंग किंवा सेकंड हॅक म्हणजे ई फॉर इकोमल्च. मंडळी, झाडांभोवती किंवा झाडांची सुकलेली पानं आपल्या आपण काय करत असतो, ती कचरा म्हणून साफ करून फेकून देत असतो. पण थांबा, ही सुकलेली पानं म्हणजेच आपल्या झाडांचं नॅचरली कवर आहे. इकोमल्च म्हणजेच काय, झाडांभोवती सुकलेली जी काही पानं असते त्यांचा अशा प्रकारे आपल्याला थ थर तयार करायचा असतो किंवा लेअर तयार करून घ्यायची असते. पण याचा परिणाम किंवा याचे फायदे काय, याने मातीत ओलावा राहतो. रोज रोज झाडांना पाणी देण्याची देखील गरज नसते. शिवाय तण किंवा गवत हे त्या ठिकाणी येतच नसते. म्हणजेच वीड्सला कुंडीत कुठल्याही प्रकारचा थारा नाही. सुकलेली पानं म्हणजेच फ्री कंपोस्ट आणि माती जास्त सुपीक असते. जे आपण फेकतो तेच झाडांना देतो. टाकाऊपासून टकाटक अशी शक्ती या झाडांसाठी या ठिकाणी तयार होत असते. सो मंडळी, ई फॉर इको मल्च. झाडांभोवती ड्राय लीव्ज असो किंवा तुम्ही नारळाच्या शेंड्यांचा देखील या ठिकाणी वापर करू शकतात किंवा अगदी भुईमुगांच्या शेंगांची टरफले जी असतात त्याचा देखील वापर आपण मल्चिंग म्हणून करू शकतो. त्या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ मी लास्ट टाइम तुमच्याशी शेअर केलेले आहे, सो नक्की चेकआउट करा. उन्हाच्या उष्णतेपासून वाचून यातून महत्त्वाचं म्हणजे रूट्स हे वाचत असतात आणि याने पाणी देखील सेव्ह होत असते. Nature retains its own energy. So zero खर्चात हिरो परिणाम आपल्याला या ठिकाणी भेटत असतो. सो पानं फेक सुकली की त्यांना टाकून न देता तुम्ही त्याचा मल्चिंग म्हणूनही वापर करू शकता किंवा ड्राय लीफ कंपोस्ट बनवायला देखील तुम्ही त्याचा वापर करू शकता. सो आजपासून ही ड्राय लीफ फेकून न देता आपण तेच झाडांना आपल्याला द्यायचं आहे. सो हा झाला second hack E for eco mulch. आता आपण जाऊन घेऊया E for Epsom salt spray. So आपला हा आहे थर्ड हॅक, मुळांची सिक्रेट अशी पावर. तुमचं झाड वाढतंय पण मात्र पानं फिकी दिसतात, काही ना काही कमतरता ही तर असते. सो त्यासाठी अगदी फटकन आपल्याला यावर एक हॅक करायचा आहे. So E for Epsom salt spray. हो, हेच सिक्रेट हॅक झाडांच्या पानात हिरवाई परत आणत असतं. Epsom साल्ट म्हणजेच काय, ते एक नॅचरली असं मिनरल आहे ज्यात मॅग्नेशियम सल्फेट नावाचं कंपाऊंड असतं. सो how to use, एक लिटर पाण्यात एक चमचा Epsom साल्ट वापर टाकून घ्यायचा. हे दोन्ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. स्प्रे बॉटलमध्ये याला फिल करून तुम्ही झाडांच्या पानावर याला स्प्रे करू शकतात. सकाळी किंवा सायंकाळी याचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. याचे फायदे म्हणजेच पानंही हिरवीगार होतात, झाडांची फुलं आणि जी काही फळं असतात ती मोठी आणि डार्क रंग येण्यास त्यांना मदत होत असतो आणि सुंदर देखील येत असतात. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रूट डेव्हलपमेंट. त्यानंतर जी काही फोटोसिंथेसिसची प्रोसेस असते पानांमधली ती मात्र इम्प्रूव्ह होत असते. सो त्याने देखील पानं ही डार्क होण्यास मदत होत असतात. सो मंडळी, झाडं ही बोलून दाखवत नाही, पण त्यांच्या पानांमधील हिरवळ ही सांगत असते की त्यांना Epsom salt spray मिळाला आहे ते. सो ई फॉर Epsom झाडाचं नैसर्गिक असा फेसवॉश आहे. सो पंधरा दिवसातून एक वेळेस, महिन्यातून दोन वेळेस फेस वॉशचा वापर हा झाडांवर मात्र नक्कीच करून पहा. आणि हो मंडळी, तुम्ही तुमच्या झाडांना कुठला फेस वॉश यूज करता ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. हॅक नंबर फोर, तुमचं झाड पिवळं पडतंय, पाने गळतायत, एकदम मरगळलेल्यासारखं दिसतंय. थांबा, अजूनही उशीर झालेला नाही. आज सांगते एक जबरदस्त अशी जादू. E for emergency plant reviver. फक्त दोन गोष्टी तुमचं झाड हे पुन्हा बहरेल. यासाठी एक चमचा Epsom साल्ट, एक चमचा ॲलोवेरा जेल आणि एक लिटर स्वच्छ पाणी हे तिन्ही मिक्स करायचे. स्प्रे बॉटलमध्ये फिल करून याचा स्प्रे तुम्ही झाडांच्या पानांवर झाडांनाही करू शकतात किंवा डायरेक्ट अशा प्रकारे मातीतही त्याचा वापर करू शकता. सो या ठिकाणी ऑलरेडी Epsom वॉटर रेडीच होतं. सो फक्त मी या ठिकाणी fresh aloe vera juice, aloe vera gel जे होतं सो ते मी एक टेबलस्पून या ठिकाणी घेऊन घेतलेलं होतं आणि तयार झालेलं हे इमर्जन्सी प्लांट रिवायवर आहे ते मी आता या ठिकाणी झाडाला देऊन घेत आहे. सो मंडळी, याची फवारणी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. आठवड्यातून एक वेळा पुरेसे आहे. सो याचे फायदे काय आहेत? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाने हे हिरवीगार होतात, रूट स्ट्रॉंग होतात, झाडांवरचा आलेला जो काही स्ट्रेस आहे तो त्याने कमी होत असतो आणि याने रोग कमी देखील होण्यास मदत होत असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, फोटोसिंथेसिस याने सुधारते आणि झाडांमध्ये येतो तो म्हणजे revival mode. So now is turn to hack number five, E for enzyme water. मंडळी, हे अतिशय इको फ्रेंडली, नॅचरली आणि hundred percent zero waste fertilizer आहे. आपल्या घरात रोज भाजीपाला, फळांची सालं, बऱ्याच असा ओला कचरा निघत असतो आणि आपण सरळ त्याला डस्टबिनमध्ये टाकत असतो. पण यापासून तयार होणारे जे काही लिक्विड आहे ते झाडांसाठी गोल्ड आहे. यासाठी अगदी सिंपल म्हणजे तुम्ही एक वाटी किचन वेस्ट म्हणजेच भाज्यांचा, फळांच्या साली घेऊ शकता. एक वाटी साली घेतल्या की त्यामध्ये तुम्हाला तीन वाटी पाणी ॲड करायचं आहे आणि एक चमचा गूळ किंवा साखर त्यात ॲड करायची आहे.
आणि यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे एक प्लास्टिक जार, प्लास्टिक कंटेनर की जे व्यवस्थित प्रकारे त्याला झाकण असेल. सो हे सर्व एकत्र आपण एका बाटलीत किंवा जार कंटेनरमध्ये टाकून घ्यायचं. त्याला झाकण लावून आपल्याला एक दोन तीन नाही तर तब्बल तीस दिवस म्हणजे महिनाभरासाठी आपल्याला ते तसंच ठेवून द्यायचं आहे. पण मात्र ही जार आपल्याला सावलीत, ज्या ठिकाणी शॅडो असते किंवा ज्या ठिकाणी डायरेक्ट सनलाईट येत नाही अशा ठिकाणी याला ठेवायची आहे. पण मात्र दिवसातून एकदा झाकण लूज करून त्यात रोज जे काही गॅस क्रिएट होत असतात ते तुम्हाला रिमूव्ह करून घ्यायचे आहे. तीस दिवसानंतर हे पाणी गाळून आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. हेच तर आहे तुमचं enzyme water. एकास वीस असा रेशो. जर या ठिकाणी एक ग्लास पाणी किंवा एक ग्लास enzyme water तयार असेल तर त्यामध्ये तुम्ही वीस ग्लास प्लेन वॉटर मिक्स करून याचा वापर तुम्ही झाडांवर करू शकता. याने काय होते, याचे काही जे बेनिफिट्स आहेत ते अगदी थोडक्यात पाहूया. Enzyme water हे झाडांची पानं आणि रूट्स दोन्हींकरता महत्त्वाचं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कीड दूर ठेवायला मदत करत असते. मातीचं जे काही टेक्स्चर आहे मातीला सजीव ठेवत असते आणि सुपीक बनवत असते. नॅचरल आहे, पॉवरफुल आहे आणि तुमच्या झाडांसाठी तर सुपर हिरो आहे. सो ई फॉर enzyme हे एक enzyme water फक्त पोषण नाही तर तुमचं निसर्गावरील देखील प्रेम आहे, ज्याची भाषा झाडे ही वेळोवेळी समजून घेत असतात. मंडळी, झाडांकडे शब्द नसतात पण मात्र त्यांच्याकडे एक एक फुलातून फुलून ते एक नव्या पालवीतून आपल्याला thanks म्हणत असतात. सो सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, तुम्ही व्हिडिओला Like करा जर तुमचं झाड तुमचा मूड किंवा तुमच्या वाईब्स चेंज करत असेल. चॅनलला सबस्क्राईब करा कारण झाडासोबत या ठिकाणी तुमचं ज्ञानही वाढतंय. आणि कमेंट करा, मी देखील तुमच्यासारखीच प्लांट लवर आहे. I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरली असेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या ए टू झेड या ग्रीन जर्नीमध्ये जर जॉईन झाले नसेल तर मात्र वाट कसली पाहताय?
चला तर मग पटकन सहभागी व्हा आपल्या ए टू झेड या ग्रीन जर्नीमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांचीही काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.